सर, प्रोडक्शन हाऊसच्या निमित्ताने आणखीन एक शिवधनुष्य तुम्ही उचललेलं आहे, ते म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जो काही समग्र इतिहास आहे तो लोकांपर्यंत अथवा प्रेक्षकांपर्यंत जगभरामध्ये पोहोचवणं. मला अगदी थोडक्यात म्हणजे मला जाणून घ्यायला आवडेल की हे सगळं स्वरूप नेमकं आता कसं असणार आहे?
सावरकरांवरचा त्याच्यावर मी सिनेमा नाही करू शकत.
हो.
आत्ता खरं सांगू, मी आता सिनेमाबद्दल बोलू इच्छितो. आत्ता खरं तर कुणाला फारसं माहीत पण नाही आहे देशात, सरकारलाही माहीत नाही आहे. त्या सरकारला पण मी परवा मुख्यमंत्र्यांना एक मेसेज टाकला आहे त्या संदर्भातला. Vande Mataram हे जे बंकिमचंद्रांनी गीत लिहिलं ना, त्याचं 150वं वर्ष चालू आहे आणि मी वंदे मातरमची ऑटोबायोग्राफी लिहायला सुरुवात केली, पण त्याचा खर्च जवळजवळ 200 कोटी रुपये. मला करायचंय माणसांवर ऑटोबायोग्राफी येते ना, Vande Mataram या गीताची ऑटोबायोग्राफी अत्यंत थ्रिलर आणि अत्यंत म्हणजे इतकं उत्कंठावर्धक त्याचा प्रवास आहे त्या वंदे मातरमचा, की बंकिमचंद्रांनी लिहिलं 7 नोव्हेंबर 1875, आत्ता त्याला बरोबर 150वं वर्ष चालू आहे. महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकारतर्फे एकही कार्यक्रम नाही झाला या 150व्या वर्षात वंदे मातरमवर. हा Vande Mataram गांधीजींच्या मिठाच्या सत्याग्रहातल्या माणसापासून ते भगतसिंगापर्यंत सगळ्यांच्या मुखात होता. म्हणजे जेवढे मार्ग आहेत ना ह्याचे स्वातंत्र्य मिळवण्याचे, त्या सगळ्या मार्गातल्या लोकांचा एकच कॉमन मंत्रघोष होता, तो Vande Mataram. त्याचं 150 वर्ष चालू आहे, त्याच्यावर सिनेमा यावा, किमान पक्षी एक कार्यक्रम तरी व्हावा, पण हे माहितीच नाही आमच्या कोणा लोकांना. मी आता आशिष शेलारांना सुद्धा मेसेज टाकलाय की एक शासनाने मला एक निधी द्यावा. अहो, तुम्हाला कल्पना नसते, विष्णू दिगंबर पलुसकरांसारखा एक ऋषितुल्य संगीतकार 40 का 50 त्यांनी चाली लावल्या आहेत वंदे मातरमला. मला ते ऐकवायच्यात लोकांना. आणि असे सगळे माझे मित्र, असे सगळे दिग्गज कलाकार घेऊन तो कार्यक्रम, माझी इच्छा आहे ते कार्यक्रम पिक्चर नाही करू शकत, 200 करोड माझ्यासाठी इम्पॉसिबल आहे, पण एक कार्यक्रम होऊ शकतो, एक असा बहारदार कार्यक्रम ज्याच्यामध्ये भरत येईल, पहिली वंदे मातरम जन्माची गोष्ट सांगेल, पहिली चाल गायली जाईल, मग त्याचं ते बाळ Vande Mataram आनंद मठात कसं आलं त्याची गोष्ट सुनील येऊन सांगेल, ते सगळं स्क्रिप्ट रेडी आहे. त्याच्या पुढचं पहिला रवींद्रनाथ टागोरांनी कसं ते पहिलं काँग्रेसच्या अधिवेशनाच्या शेवटी ते गायलं त्याची तो गोष्ट सांगेल, तिसरी चाल येईल. अशा 40 चाली ऐकायला मिळतील लोकांना. अहो, काही माहितीच नाही कोणाला, काही इच्छाच नाही आणि आमच्याकडे एवढे पैसे नाही. माझं प्रोडक्शन हाऊस असं काय काय भन्नाट करायचंय मला.
केलेली आहे.
सिनेमा काय होईल वंदे मातरमचा, संजय काय भन्नाट सिनेमा होईल माहितीये.
पण अरे माझ्याकडे नाहीत पैसे. मी लिहायला सुरुवात केली, 7-8 पानं लिहून काढलेत मी स्क्रीन प्ले. पैसे नाहीत. माझ्या लक्षात आलं 200-250 करोड लागणार आहे. कसं काळ उभा करणार? 1875 पासूनचा काळ कसा उभा करू? आता रिअलिस्टिक जाऊन शूटिंगच नाही करू शकत. प्रत्येक गोष्टीचा सेट लावायला लागेल मला.